लक्षात घ्या, वजन कमी करण्याचा कोणताही शॉर्टकट जगामध्ये नाही. कोणत्याही औषधाने कायमस्वरूपी वजन कमी होत नाही. इंटरनेटवर एक पट्टा विकतात बघा, तो कोणी घेतलाय का विकत? सांगू नका, हात वर करायची गरज नाही. <laughs> म्हणजे एखाद्या माणसाचं वजन कमी करण्याचं जे स्वप्न असेल ना की असा डाएट प्लॅन असायला पाहिजे, तसा आहे तो. मॅच लावायची टी व्हीवर फुटबॉलची किंवा कुठली तरी, सोफ्यावर तुम्ही असं झोपायचं, तो पट्टा लावायचा, तिकडे प्लग घालायचा, इकडे बाजूला वेफरचे तीन पाकिटं, एखादं कोल्ड्रिंक, आणि ते सुरू करायचं. मग धडधड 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 झालं, हे खायचं मस्त, घाम आला की अर्धा किलो वजन कमी, आणि पाणी पिलं दोन ग्लास की पुन्हा अर्धा किलो जागी जागी. असं मूर्खासारखं वजन कमी होत नसतं. तुम्हाला तुम्ही जे कमावलं एवढ्या वर्षांमध्ये ते असं जाणार आहे का कुठे? तुमचं वजन तुम्हालाच कमी करायचं आहे, दुसरं कोणी करू शकत नाही. आमचे लातूरचे दोन तीन व्यापारी मी बघतो, पोट तेवढंच आहे. मी म्हटलं तुम्ही पळायला माणसं ठेवलेली दिसतात बहुतेक. <laughs> आणि लगेच डाएट प्लॅन चालू केला तर उद्यापासून तुम्ही डाएट प्लॅन चालू करणार, लगेच मला फोन आठ दिवसांनी, सर अजून काहीच नाही. अरे वाढायला वीस वर्ष लागले ना, लग्नाच्या वेळेला पंचेचाळीस किलो, दोन बाळंतपणानंतर पंच्याहत्तर किलो, ही स्टोरी आहे सगळ्यांची, अशी स्टोरी नाही. मग वाढायला वीस वर्ष लागले, घालवायला एखाद वर्ष द्याल की नाही? हे काय जादूची कांडी थोडीच आहे की लगे आज डाएट प्लॅन केला की उद्या कमी. कुठलाही डाएट प्लॅनचा परिणाम पाहायचा असेल तर तो तीन महिने प्रामाणिकपणे करायला पाहिजे. तीन महिन्याच्या नंतर करू नका. तीन महिन्यात लोक तुम्हाला विचारायला लागतील तुम्ही काय करता, तुम्ही कोणाला सांगायची गरज नाही, लक्षात ठेवा. आता ज्या लोकांना diabetes आहे त्या लोकांसाठी विशेष सूचना लक्षात घ्या. पूर्वी आम्ही सांगायचो की हा डाएट प्लॅन diabetes च्या लोकांनी करायचा नाही, जे माझं बालगंधर्वचं लेक्चर यूट्यूबचं आहे ज्यांनी ऐकलं असेल. पण गेल्या दोन वर्षात जे काही आम्ही संशोधन केलं त्यावरून आमच्या असं लक्षात आलं की diabetes च्या लोकांना पण याचा फायदा होतो. बऱ्याच लोकांची औषधं बंद झाली, इन्शुलिनचे डोस कमी झाले, इन्शुलिन बंद झालं, त्यांनाही फायदा होतो. पण तुमच्यासाठी सूचना अशी diabetes च्या लोकांसाठी की हा डाएट प्लॅन करण्यापूर्वी H B A one C आणि फास्टिंग इन्शुलिन या दोन तपासण्या तुम्ही करायच्या, ते रिपोर्ट आम्हाला पाठवायचे, ते नंबर मी देणार नंतर. आम्ही तुम्हाला सांगितलं की डाएट प्लॅन करा तर नक्की करा, तुम्हाला त्याचा फायदा होईल. पण स्वतःच्या मनाने आम्हाला न विचारता डाएट प्लॅन करू नका. डाएट प्लॅन जर केला मनाने आणि चक्कर येऊन रस्त्यात पडलात तर त्याला डॉक्टर दीक्षित किंवा अभियान जबाबदार नाही, हे लक्षात घ्या. दोन तपासण्या करायच्या.
आता डाएट प्लॅनमध्ये काय फरक आहे? मी आधीचा डाएट प्लॅन तुम्हाला सांगितला तो वेट लॉससाठीचा डाएट प्लॅन आहे. पण diabetes आहे किंवा प्री diabetes आहे अशा लोकांमध्ये काय फरक आहे डाएट प्लॅनमध्ये? जेवताना सुद्धा या लोकांनी गोड खायचं नाही आहे, जेवताना सुद्धा गोड खायचं नाही आणि गोड फळं खायची नाहीत. गोड फळाचा अर्थ काय? लगेच लोक विचारतात मग हे चिक्कू चालेल का, आंबा चालेल का? मग चव सांगितली ना तुम्हाला, चव कळते. गोड लागलं तर नाही खायचं, आंबट लागलं तर खा. म्हणजे कुठलंही फळ खा तुम्ही, आंबट असेल संत्र खा चालेल, मोसंब नाही खायचं. म्हणजे गोड चवीची फळं खायची नाही आणि गोड पदार्थ खायचे नाही. हे कोणासाठी? diabetes, प्री डायबिटीससाठी जेवताना सुद्धा चालणार नाही. वेट लॉसवाल्यांनी गोड खाल्लं चालेल जेवताना, अडचण नाही. आणि दोन जेवणांच्या मध्ये जे पदार्थ वेट लॉससाठी होते ते काय काय होते? पाणी, पातळ ताक, ग्रीन टी, ब्लॅक टी, पंचवीस टक्के दूध, पंच्याहत्तर टक्के पाण्याचा चहा, कशातच साखर नाही, शुगर फ्री नाही, नारळ पाणी, टोमॅटो. diabetes प्री डायबिटीसच्या लोकांना फक्त तीनच पदार्थ मध्ये अलाउड आहेत, पाणी, पातळ ताक आणि ग्रीन टी किंवा ब्लॅक टी, कशातच साखर नाही, शुगर फ्री नाही. या लोकांना ना नारळ पाणी, टोमॅटो, दुधाचा चहा अलाउड नाही. एवढा दोन डाएट प्लॅनमधला हा फरक आहे, लक्षात घ्या. सर्वच लोकांसाठी दोनदा जेवणे आणि मध्ये पाणी पिणे हे आदर्श आहे. ते आपलं ध्येय असायला पाहिजे, ते आपण गाठायला पाहिजे. आता या दोन तपासण्यांचं महत्त्व काय लक्षात घ्या. एच बी ए वन सीमुळे आम्हाला तीन महिन्याचं ॲव्हरेज Blood Sugar कळतं. आता काय होतं की तुम्हाला आम्ही सांगितलं की उद्या Blood Sugar करा, मग तुम्ही काय करता, आज जरा कमीच खाता आणि गोड तर खातच नाही, कारण तुम्ही घाबरता ना डायग्नोज व्हायला की diabetes निघालं तर काय घ्या. पण एच बी ए वन सी केलं तर काय कळतं आम्हाला, मे महिन्यामध्ये खाल्लेले हापूस आंबे पण कळतात, कारण ॲव्हरेज आहे तीन महिन्याचं, ते कळतं आम्हाला. मग ते काय आहे की पाच पॉईंट सहापर्यंत असलं तर नॉर्मल आहे, पाच पॉईंट सातपासून सहा पॉईंट चारमध्ये प्री diabetes म्हणजे मधुमेह पूर्व अवस्था. म्हणजे काय, हे लोक डायबेटिक पण होऊ शकतात आणि नॉर्मलही होऊ शकतात काळजी घेतली तर. आणि सहा पॉईंट पाचच्या पुढे गेलं की त्याला आम्ही diabetes म्हणतो. आणि दुसरं तपासणी आहे फास्टिंग इन्शुलिन. आता तुम्हाला माहिती आहे की इन्शुलिनचं काम कधी सुरू होतं, तुम्ही खाल्लं की काम सुरू होतं. म्हणून उपाशीपोटी इन्शुलिन कमीत कमी असायला पाहिजे. किती कमीत कमी असायला पाहिजे? शून्याच्या जवळ असायला पाहिजे, निदान दहाच्या खाली असायला पाहिजे. दहाच्या वर गेलं त्याला आम्ही प्री diabetes म्हणतो. लक्षात घ्या, मी फास्टिंग इन्शुलिन म्हणतोय, शुगर म्हणत नाही. या दोन तपासण्या तुम्ही करणं हे आवश्यक आहे. सुदैवाने नंदुरबारमध्ये म्हणजे पूर्ण महाराष्ट्रामध्ये या तपासण्यांना बाराशे तेराशे रुपये लागायचे. पण जेव्हा आम्ही हे कॅम्पेन सुरू केलं तेव्हा पुण्यापासून आम्ही हा प्रयोग केला. आम्ही त्यांना सांगितलं की आम्हाला तुमच्याकडून एका नव्या पैशाची अपेक्षा नाही, आजही नाही, कधीही नाही, भविष्यात. जे तुम्हाला द्यायचं असेल ते डायरेक्टली आमच्या पेशंटला किंवा मेंबर्सना द्या.
पुण्यामधले रेट बाराशेचे सहाशे रुपये झाले तीन दिवसानंतर. आज पूर्ण महाराष्ट्रात, पूर्ण भारतात तुम्ही कुठे ह्या कॅम्पेनचं नाव घेतलं तर तुम्हाला जिथे जिथे कुठे आमच्या या सगळ्या लॅब्स बरोबर हे झाले ते सहाशे रुपयात किंवा साडेपाचशेत हे टेस्ट करून देतात. इतका त्याच्यामध्ये फरक पडलेला आहे. मुंबईत देखील आम्हाला फडके लॅब देते, एस आर एल फडके. पुण्यामध्ये धांडे, मेट्रोपॉलिस, गोळविलकर सगळे देतात. सुदैवाने तुमच्या नंदुरबारमध्ये तीन एम डी पॅथॉलॉजिस्ट डॉक्टर आहेत, तीन. ते तिघांशी माझं काल बोलणं झालं. त्याच्यापैकी डॉक्टर सुधीर देसाई जे आहेत त्यांची लॅब तुम्हाला माहिती असेल. त्या लॅबमध्ये ते त्यांनी धांडेबरोबर पुण्याच्या कोलॅबरेट करून कुरिअरचा खर्च, कारण धांडे पुण्यात सहाशे घेतात, तर कुरिअरचा खर्च शंभर रुपये असं करून सातशे रुपयामध्ये ही टेस्ट तुम्हाला नंदुरबारमध्ये करणं शक्य होईल. कारण तुम्ही उद्या तुम्ही करणार आणि तुम्हाला हे टेस्ट करायचे तर कुठे जायचं, म्हणून तुम्हाला हे सांगितलं. उद्या जर आणखीन दोन डॉक्टर आहेत, डॉक्टर भंडारी मॅडम आहेत आणि डॉक्टर पाटील आहेत, यांच्या पण लॅब आहेत, हे दोघं जरी तयार झाले उद्या तर ते त्यांची देखील नावं आम्ही तुम्हाला सांगू, त्यांच्याकडे पण तुम्ही जाऊ शकता. कारण आमची कुठली लॅब नाही, आमचे कुठले डॉक्टर नाही आहेत, पण सोय होणं आवश्यक आहे. नंदुरबारसारख्या ठिकाणी ही सोय केल्याबद्दल डॉक्टर देसाईंचा मी या ठिकाणी अभिनंदन करतो आणि आभार मानतो. आता मी जे बोलतो याला काही आधार आहे का? आयुर्वेदाने सांगितलं द्वौ काल भुंजती, म्हणजे दिवसातून दोनदा जेवावे. आयुर्वेदाने सांगितलं की अग्नी प्रज्वलित झाला की जेवा, दोनदा जेवा. वेदांमध्ये असं लिहिलेलं आहे की जो माणूस दिवसातून दोनदा जेवेल त्याला उपास केल्याचं पुण्य मिळेल. आणि तुम्ही सगळं पुण्यासाठीच करता. मी तुम्हाला किती सोपा उपाय सांगितला पुण्य मिळवायचा, तर उद्यापासून सुरू करा आणि मला पण थोडं पुण्य द्या. <laughs> डॉक्टर मॅटसन नावाच्या सायंटिस्टचा मी एक पेपर आणला. हा डॉक्टर मॅटसन हा इंटरमिटंट एनर्जी रेस्ट्रिक्शन क्षेत्रातला मोठा अभ्यासक आहे. Meal frequency and timing in health and disease, म्हणजे किती वेळा खायचं आणि कधी खायचं याचा आरोग्यावर काय परिणाम होतो, असा एक पेपर त्यांनी पब्लिश केला. सगळं वाचत नाही, महत्त्वाचं वाचतो. मॅटसन काय म्हणतो, सध्याच्या जगामधली जी खाण्याची पद्धत आहे, काय तीन वेळा जेवणे आणि एकदा नाश्ता करणे, हे उत्क्रांतीच्या दृष्टीने बघायला गेलं तर अनैसर्गिक आहे असं डॉक्टर मॅटसन सांगतो. आणि या वर्षीचं नोबेल प्राईज ज्या सायंटिस्टला मिळालं ते कशाकरता मिळालं आहे? उपास करण्याचं महत्त्व काय आहे, म्हणजे दोन जेवणामध्ये अंतर ठेवण्याचं काय महत्त्व आहे. तो असं म्हणतो की दोन जेवणामध्ये अंतर असलं तर कॅन्सरच्या पेशी मर मारण्याचं काम आपल्या इतर पेशी करतात आणि त्यामुळे कॅन्सरवरून तुम्हाला सुटका मिळू शकते. त्याच्यासाठी नोबेल प्राईज मिळाले यावर्षी. त्यामुळे सारखं सारखं खाणं ह्याचा कुठे कुठे सपोर्ट विज्ञानामध्ये नाही, हे लक्षात घ्या.